डॉक्टर अण्णाभाऊंना समजून घेण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमाची जास्त गरज. मंगरुळपीर येथील महापुरुषाच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या विविध सोहळ्यातून त्या त्या थोर महापुरुषांनी काहीतरी विशिष्ट विचाराचं धन समाजापुढे ठेवलेलं असते. तो विचारधन साठा मिळवण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमाची नितांत गरज आहे, असे स्पष्ट मत लेकीबाळी अब्रूरक्षा संघटनेचे मुख्य संयोजक तथा सामाजिक व राजकीय घडामोडीचे विश्लेषक अभ्यासक गंगाधर कांबळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केले. मंगरुळपीर येथे 1 ऑगस्ट रोजी झालेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे संघटक व वाशिम जिल्हा परिषदचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांनी साहित्यिक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी विपुल प्रमाणात साहित्य संपदा निर्माण केली असून त्यांच्या चिंतनाचा केंद्रबिंदू हा शोषित, पीडित, अपेक्षित माणूस होता. अशाच माणसाच्या व्यथा वेदना त्यांनी आपल्या लेखनाचा विषय बनविला. त्यामुळे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने पेटून उठलेल्या माणसांना एक प्रकारे लढण्याचं बळ मिळते, असे प्रतिपादन वाशिम जिल्हा परिषदचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांनी केले. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मंगरुळपीर येथील 1 ऑगस्ट रोजी झालेल्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात उद्घाटक म्हणून ते बोलत होते. प्रमुख अतिथी असलेल्या वाशिमच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सोनाली जोगदंड लांडगे, माजी पंचायत सदस्य विनोद जोगदंड, युवा सामाजिक कार्यकर्ते दीपक भालेराव, समाजसेवक संजूभाऊ आधारवडे, सौ इंद्रायणी नितेश पिसोळे यांनीही विचार मांडलेत. मातंग समाजातील युवती प्राध्यापक डॉक्टर कुमारी सोनालीताई इंगळे यांनी PhD पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा समाजातील उच्च विद्या विभूषित सुनंदाताई भालेराव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वाशिम जिल्हा संचालक दादासाहेब ढोबळे, माजी सभापती भास्कर पाटील शेगीकर, मंगरुळनाथ तालुका संचालक किशोरभाऊ घोडचर, RK Rathod, सहकार्यवाहक संजूभाऊ टोचर, समरसता मंचचे तालुका संयोजक दिगंबर आमठे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
या प्रसंगाची विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे नुकतेच महायुती सरकारने मातंग समाजातील बार्टीच्या धर्तीवर आर्टीची निर्मिती व सर्वोच्च न्यायालयाने अण्णाभाऊंच्या जयंतीची अनुसूचित जाती अ ब क ड वर्गीकरणाला मान्यता दिली. त्याबद्दल महायुती सरकार व सर्वोच्च न्यायालय यांच्या अभिनंदनाचा ठराव या कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगाधर कांबळे यांनी मांडून तो सर्वानुमते परिचित करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर तायडे यांनी केले, तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे अध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त भगवानराव पिसोळे यांनी केले. या कार्यक्रमासाठी संपूर्ण मंगरुळपीर तालुक्यातील महिला व पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.